मोदीनं महागाई वाढवली म्हणते ती.
हा.
मोदीनं महागाई लय वाढवली म्हणते.
हे तर काय कुणी काय, हे बघा, जेवण असते, जेवण असते, ज्याला पचत नाही ते म्हणणारच मग वाढत नाही आणि ज्याला पटते त्याला हे करणारच नाही.
गावातले पैसे हाणाय म्हणजे
कुठे हाणणार ना?
हा.
समजा गारपीट झालं, गारपीट झालं तर डायरेक्ट येत नव्हते पैसे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
गावात आलं की ते घ्यायचं दुसऱ्यांनी काढून आणि आम्हाला काही मिळणार बी नाही, अशी परिस्थिती झाली.
बर बर बर.
हा, मग आता मोदीने जी ऑनलाईन सेवा चालू केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आदर करू शकतो.
हम्म. काही लोकांच्याकडून आरोप केला जातो की विकास कामच नाही, ठप्प जाईल.
आता आता कसं होतंय, ज्याला विकास करायचाच नाही त्यांनी खोटं बोलणारच आहे तो.
हा. बर.
बरं, आता खोटं बोलून जनतेला कळणार आहे, जनता ओळखते, जनता सुज्ञ अं, अडाणी राहिले नाही.
पंजा राष्ट्रवादी म्हणत होते, तुम्ही कमळ कसं काय म्हणताय?
हा.
आम्ही कमळच म्हणणार.
हा?
ते काय जर त्यांनी म्हणलं तर काय नाही, हे सगळे आम्ही वाहत चंद्रभागेला जाऊ दे म्हणणार आंघोळीला पाण्याला.
बर.
आता खोटं बोलणाऱ्याला काय त्याच्या आपण तोंडाला काय कुलूप लावू शकणार नाही.
काय आव्हान करा? हा.
आणि कसं असतंय, सगळी कुत्री जरी भुंकत असली तर चावणारी एकच असते.
बर बर. हा.
हा, तर किती कुत्री अशी भुंकतील, त्याला काय आपण त्याच्या तोंडाला हात हात लावू शकणार आहे का?
हा.
तर आता ती खरीच जातीवंत मालकांना सांभाळायची कुत्री व्यवस्थित भुंकणार आणि जे फिरतं कुत्रा ते दगड उचलय पळून जाणार.
हम्म, हम्म. बर बर.
हं, असा प्रकार होत असतो.
बर. नमस्कार, लोकशक्ती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी नामदेव लकडे. सध्या स्व- जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. सध्या ह्या निवडणुका अंतिम टप्प्यात आहेत. अ, नेते मंडळी आपापल्या परीने मतदारांना अनेक अ, आमिषे दाखवून किंवा वेगवेगळ्या मार्गाने अ, मत मागण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आज आपण आलो आहोत फुल चिंचोली या गावामध्ये. या भागातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांशी आपण सं- अ, संवाद साधणार आहोत. तर ते थोडक्यात त्यांच्याकडून घेऊन या आपण जाणून. काय नाव आहे तुमचं?
दत्तात्रय पांडुरंग जाधव.
बर, काय करताय?
मंडपाचा व्यवसाय, मंडप व्यवसाय.
मंडपचा व्यवसाय.
हम्म.
बर, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली आहे.
होय.
काय होईल वाटतंय?
काय कमळ येणार ना.
कमळ.
हम्म.
कोण आहे कमळाचा उमेदवार?
कमळाचा उमेदवार दुर्गाताई अंकुशराव.
अंकुश. बर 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 बर. काय आहेत का त्यांची कामं इथं?
आहे ती काम.
बर.
हाय मास्ट बसवले आहेत, भैरवनाथ या मंदिराकडे ते भेट बांधलेले आहे.
बर.
बरेच काम झाले.
बर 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 बर.
होय.
काय म्हणजे एकंदरीत वातावरण काय वाटतं? तुमच्या गावातला पण एक उमेदवार आहे.
ह्याच्या मागचा उद्देश असा आहे की ह्याच्या अगोदर सरकार आलं किती गेले, पण मोदीची पीएम किसान योजना आहे, त्यामुळे लोकांना आधार वाटतो.
हा. हा. बर.
आणि प्रत्येक तीन महिन्याला दोन हजार रुपये खात्यावर जमा होते, त्यामुळं आम्हाला मोदींचा आधार वाटतो.
बर.
हम्म.
बाकीचे पक्ष आहेत, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, पवार गट आहे.
इतर पक्षांनी शेतकऱ्याला काय दिलंच नाही हो.
बर.
दिलं असेल तर त्यांची बी करू शकतो, म्हणून आपण सुविधा नाहीत ना, काय रोड रस्ते कुठलं काय हे असू द्या, पुन्हा तुमचे कागदपत्र असू द्या, डायरेक्ट खात्यावर पैसे येतात.
हा. हम्म. बर बर बर.
ह्याच्या अगोदर गाववाले पैसे हाणायचे आधीमध्ये, आता तसं ऑनलाईनला रिपीट केलं की डायरेक्ट नावावर पैसे.
गावातले पैसे हाणाय म्हणजे
कुठं हाणणार ना.
हा.
समजा गारपीट झालं, गारपीट झालं तर डायरेक्ट येत नव्हते पैसे.
हा. हम्म हम्म हम्म.
गावात आलं की घ्यायचं दुसऱ्यांनी काढून आणि आम्हाला काही मिळणार बी नाही, अशी परिस्थिती पाहिजे.
बर बर बर.
हा, मग आता मोदीने जी ऑनलाईन सेवा चालू केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आदर करू शकतो.
हम्म. बर, मग आता एकंदरीत तुमच्या गावातला उमेदवार आहे अं, दुर्गाताई अंकुशराव या पण उमेदवार आहेत, एकंदर काय वाटतं तुम्हाला?
आमच्यामध्ये तुम्हाला सांगतो, पूर्ण गावातून
हा
आमची जी नवी पिढी आहे
हा
भाजपला भरपूर मतदान होणार, कमळाला.
बर बर.
हम्म.
त्यांचं आहे का काम?
आहे का?
काम आहे का? बर बर, ठीक. काय चाललंय?
काय नाही, बसलोय निवांत.
काय काम काय करताय?
काय नाही, शेती.
बर, किती आहे शेती?
शेती आहे सात आठ एकर.
बर, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली आता, काय वातावरण काय आहे तुमच्यात, कोणाची हवा आहे?
होय. दुर्गतायची भाजप असल्यामुळं.
बर, भाजप चालतंय का? ग्रामीण भागात तर कमळाला नाही म्हणते.
असं काय नसतं, असं काय नसतं.
हा
बा जो जो बोलणार आहे भाजप म्हणजे ग्रामीण भागात कमळाला काय नाही असा म्हणणार आहे तो खाली पर्यंत पोचलेलाच नाही, त्यामुळे ते काय वर बसून काही बोलू शकत नाही.
हा बर बर बर. हा.
भाजप भाजपनं असं केलंय की तर नुसतं भाजप म्हणजे नाव नाही, भाजप म्हणजे घरात पोचलाय, घरात प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या हृदयात भाजप झालाय.
हा हम्म
त्याच्यामुळे आज कोण कोठाही सांगायची गरजच राहिली नाही.
हम्म
कोणी विरोधी पक्ष काही बोलणार त्याचा उपयोग नाही.
बर, नेमकं भाजपचं आपल्या गावात काम काय?
हायमास्ट असतील, रस्ते असतील, पण तुमचं दवाखान्याची कामं असतील, सुखसुविधा असतील, सगळं ते चांगल्या पद्धतीने करतील.
हम्म. बर, बाकी काय?
बाकीच काय सगळं सगळं म्हणजे आतापर्यंत अडचणी कुठल्या बाबतीत भाजपने जसं टप्प्याटप्प्याने चालू आहे त्यांचं सगळंपर्यंत, म्हणजे कुठली अडचणी असेल ती सॉल्व्ह करायची चालू आहे. अजून अडचणी राहिलेल्याच नाहीत, पण कुठं तरी एखादी राहिली असेल ती सॉल्व्ह होऊन जाणार, काय अडचणी येणार नाही भविष्यात.
बर. हम्म हम्म. मग आता भाजप म्हणून दुर्गाताई अंकुशराव यांना निवडून देणार का त्यांचं वैयक्तिक काम आहे?
नाही ना, वैयक्तिक पण काम भाजपमध्ये आले आहेतच त्यांनी, आणि पहिलं त्यांचं नेतृत्व आहे, पहिले पण त्यांनी ते बिनविरोध झाले होते ना सर.
हा. हम्म.
आता पण काय अडचण नाही, आता दुर्गाताई आहे, त्यांचं नेतृत्व चांगलं असल्यामुळं आणि असताना भाजपकडे बी आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
हा.
दोन्ही कुंड असल्यामुळं लोकांचा सपोर्ट चांगला आणि भरपूर मतांनी देणार लोक निवडून.
आता आपल्या गावातला पण उमेदवार आहे असं.
आता कसं आहे, उमेदवार हे असतोच, भले गाव जरी इकडं असलं तरी एकटा जरी झाला तर तो उमेदवारच असतो.
हम्म.
असं काही नसतं की तिला उमेदवारी का दिली, तो उमेदवार का उभा राहिला, असं काय म्हणता येणार नसतं तुम्हाला.
पण
एक वैयक्तिक मत असतं त्याचं स्वतःच, किंवा कोणी तर समोरच्या पार्टीने उभा केलेला असतो, त्याला काय असतं अपोजिट म्हणून.
पण अं, गावातला उमेदवार असल्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही का गावात?
असं काय नसतंय. गाव अहो गाव एक मला सांगा, गावातला जरी उमेदवार असला तर एकट्या गावासाठी किंवा चार गावासाठी एकटा उमेदवार काही करू शकत नसतो, असं काय असतं का स्वरूपाचं.
हम्म. बर. हा.
त्याला वर्ण केंद्र सरकारच्या मंजुरी पाहिजे, केंद्र सरकार कोणती सबसिडी पाहिजे, लोन पाहिजे, पैसा इथपर्यंत पोहोचला पाहिजे. काय उमेदवार एकटा काय करू शकत नसतो, असं असतं.
बर बर हा
आणि कसं असतंय, अं, जे केंद्राला राबवतो ते राज्यापर्यंत येतं, जे राज्य राबवतो ते जिल्ह्यापर्यंत येतं, जिल्ह्यात राबवतो ते तालुक्याला येतं, तालुक्याचं खेड्यापाड्यापर्यंत पोहोचत असते, असं काय नसते.
बर.
त्याच्यामुळे सगळ्या सुखसुविधा खालच्या वरच्याकडे खालच्याकडे पोहोचते, त्याच्यामुळे असं काय राहिलेलंच नाही ना.
पण गावातला उमेदवार असं म्हणजे मताची विभागणी होऊन त्याचा फटका वगैरे काय
थोडेफार जातच असेल आता घरातली तर मत त्यांची कोण भाव पण इकडे असतील दहा पाच मतं, पाच पन्नास शंभर मतं असतात का, असं काय असं शंभर टक्केच पोल आपल्याला होईल असं काय नसते, पण सत्तर पर्सेंटेज मतदान होऊ शकतं भाजपला.
भाजपला.
हो,
आणि पण ते पण शिंदे गट हा त्यांचा उमेदवार जे आता आहे ते सत्तेतला जो हे आहे
असं ऐका की आहे आहे बरोबर आहे, सत्तेतलाच आहे. पण आता शिंदे, आता कसं असतंय, शिंदे साहेबांच्या मनातील लोक थोडे जास्त असतात, काँग्रेसचे थोडेफार असतात, राजवाडी असतात, भाजपचे असतात, पण सगळ्यात कर्तृत्व जास्ती काम कोणाचंही बघून ओळखून निर्णय घेतात ना.
मग त्याचा काय म्हणजे हम्म.
असं काय आहे की जर बाबा शिंदे साहेब आहे म्हणून त्यांचे बी काहीतरी लोक असतीलच, त्यांना काय आपण म्हणता येणार ना तुम्ही का उभं राहिले शिंदे साहेबांच्या बाजूकडून, किंवा तुम्ही उमेदवारी काय घेतली, असं काय म्हणता येत नसते ना.
बर नाही, पण अनेक दिग्गज नेत्यांनी इथून उमेदवार माघारी घेतली, पण काही अर्ज राहिले ह्याच्या मागे काय का
शेवटी बघा, सगळ्यांनीच अर्ज काढला तर उमेदवार बिनविरोध निवडून येऊ शकतो, त्याच्यामुळे अर्ज हे ठेवणं गरजेचंच असते.
बर
त्यावेळेस असं काय असते का तुम्ही आता अर्ज सगळ्यांनीच काढलं तर बिनविरोध झाला ना, मग असं त्याच्यामुळे ते अर्ज ठेवावा लागतो.
बर बर हा बरोबर
भला त्यावेळी पक्ष म्हणजे समोरची पार्टी येईल अथवा नाही येईल, तो वेळा झाला, पण अर्जही ठेवणं गरजेचं असते.
हा बर बर
मग ते अगोदरच बिनविरोध मग झाला असतं ते ठीक वाटलं असतं लोकांना. अर्ज भरायचा आणि बिनविरोध अर्ज काढून घेतला म्हणजे म्हणजे असं वाटतं ना लोकांना थोडं.
हा बर काय एकंदरीत आता काय होईल?
त्यामुळे एकंदरीत भाजपला मतदान चांगलं होईल, सगळीकडूनच होणार बघा.
चांगलं होईल.
आपल्या नुसतं गावावरच जाऊन चालणार नाही, बाकी खेडेपाड्याने असेल, तालुक्यात असेल, सगळीकडे मतदान भाजपला चांगलं होणार.
हा
भाजपची कामं चांगली आहेत ना. प्रधानमंत्री किसान योजना आहे, घरकुलची योजना आहे, गॅसच्या सबसिडी आहेत, परत अजून तुमचं म्हणलं तर रस्त्यांची कामं आहेत, खाली खेड्यापाड्यापर्यंत गल्लीपर्यंत रस्ते पोहोचायला लागले.
हम्म. बर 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 हम्म.
पहिले नव्हतं असं काही कंडिशन. आता हेच आमचा रस्ता आहे ना, आम्हाला जाताना म्हणजे पॅन्ट वर करून जावं लागतं मागच्या दहा वर्षात.
बर बर हा
आता तो घरापर्यंत रस्ते पोहोचायला लागले, वाड्या गल्लीपर्यंत.
बर बर बर
चांगलीच काम आहेत, त्यांना काय वाईट म्हणता येते.
बरोबर आहे.
काम करायला चांगलं म्हणलं पाहिजे.
हो
असं काय बाबा त्यांनी काम चांगलं करते तुम्ही करता नाही म्हणजे चालतंय असं, पण त्यांच्याकडे पुरावे आहेत, आमच्याही डोळे आहेत, त्यांच्याही डोळे आहेत, जनतेचे डोळे आहेत, ते बघते समोर काम झाले का नाही.
नाही म्हणजे केलेल्या
नुसत्या कागदावर नाही काम, ते प्रत्यक्षित काम.
बर म्हणजे केलेल्या कामाला तुम्ही मत देणार.
मग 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 शंभर शंभर टक्के असं कुठं असणार आहे काय?
बर बर
मग काम केलंच त्यांनी, करावं करतेच की पाठीमागे केले, आताही चालूच आहे, पुढेही करणार शंभर टक्के खात्री आहे आम्हाला.
का असं इथं बाहेर म्हणणार तसं पुन्हा आत गेलं काय बदल?
नाही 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 नाही, अहो कसं असतं, ज्याच्या मनातच राम आहे त्याला राम म्हणायची गरजच नाही.
हम्म.
तशी परिस्थिती आहे, ज्या मनातच कमळ आहे त्याला कमळ सांगायची गरज काय, अशी परिस्थिती असते ना. त्याच्यामुळं अशी काय सांगता येणार नाही, शंभर टक्के होऊन जाणार काय.
बर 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 ठीक आहे.
राजू जाधव.
राजू जाधव, जाधवची लय दिसते इथं.
जाधव लय.
बर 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 काय करता व्यवसाय?
व्यवसाय काय शेतीच.
शेती आहे.
हम्म.
बर, आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, काय वाटतंय तुम्हाला?
हाय भाजप.
का?
भाजप प्रेमी आहे आम्ही पहिल्यापासून.
होय.
हा.
हा,
भाजप प्रेमी आहे पहिल्यापासून.
पहिल्यापासूनच काय नंतर झालाय?
नाही नाही, पहिल्यापासूनच.
होय.
हा.
काय आहे ते काम त्यांची भाजप?
काम आहे ती.
काय काम आहे?
काय रस्त्याची काम आहे ते, पुन्हा बाकीचं काय अनुदान असेल, विहिरीचं अनुदान असेल, ते समजा पैसे पैसे समजा टायमिंगला भेटले पैसे, म्हणजे अडचणी येऊ दिली नाही त्यांनी काय.
हम्म, हम्म. बर बर बर.
हा. आणि असं काय नाही की पैसे बाहेर असं ह्यांच्या पैसे द्यायचे त्यांच्या पैसे द्यायचे नाही, असं काय नाही. डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये
आता तुम्ही अनुदान आहे म्हणताय, पैसे मिळतील म्हणताय, नेमकं ते तुमच्यापर्यंत पोहोचतात का, मिळतात का तुम्हाला?
पोहोचतात पैसे, आमच्या खात्यावर पैसे पोहोचतात ते पैसे.
बर.
हा.
यातून काय अधिकारी हे पुन्हा काय?
काही सुद्धा नाही, रिक्स काही बाकी टेन्शन नाही काय.
बर.
हा.
गावात आता जे उमेदवार आहेत, गावातला एक उमेदवार आहे आता अंकुशराव या भाजपकडून उमेदवार आहेत, काय होईल वाटतं एकंदरीत?
हा. भाजप गावात आघाडी भाजपचीच होणार.
आघाडी का?
हा.
आता गावातल्या उमेदवारामुळे काय फटका
पण काय काही फरक पडणार नाही, नाही पडणार काय.
नाही काय? बर बर.
हा.
त्यांची कामं आहेत का?
काय काम आहेत समजायचीच काम आहेत, कामं समजेच करतात, पण ह्यांचं फास्ट काम असतं ना.
बर बर.
हम्म.
ठीक. काय नाव आहे?
मोहन जाधव.
मोहन जाधव.
हम्म.
काय करता?
शेती करतो.
बर. शेती भरपूर आहे?
होय.
बर.
होय, पंधरा एकर शेती आहे.
काय बर.
हम्म.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली आहे, काय तुमच्यात कोणाचे वातावरण आहे, कोणाची हवा आहे काय?
होय. आमच्याकडं कमळाची हवा आहे.
का हो?
कमळ म्हणजे मोदीपासून ज्या अं, भारताचा विकास जो व्हायला लागलाय तो मोदीपासून व्हायला लागलाय.
हम्म.
किती पाठीमागं मग पंतप्रधान झाले, पण मोदीसारखं विकास नाही.
हम्म. हम्म.
आणि आज जग पातळीवर मोदीचा हवा आहे.
बर बर.
हम्म. मोदीचं जगात काम आहे.
बर.
हो.
जगात काम आहे, पण हिथं सध्या ग्रा- आपल्या भागात
आमच्या भागात अं, जोपर्यंत आय काँग्रेस सरकार होतं तोपर्यंत रस्ते झाले नाहीत.
हा. बर.
आमच्या गावात नऊ रस्ते आहेत, नऊ पैकी दोन राहिलेत, नाहीतर सगळे डांबरीकरण झालंय. गावात बोहेरे गटार आहेत, गावात कॉन्क्रिटीकरण झालंय, वाड्या वस्तीवर कॉन्क्रिटीकरण झालंय, गावात नऊ शाळा आहेत.
बर. हम्म.
हो, सगळ्या गावात सुधारणा ही मोदी सरकार आल्यापासून, देवाभाऊ आल्यापासून अं, भाजपचं काम चांगलं जोरात चालू आहे.
हम्म. बर बर. आता आपल्या गावातला पण एक उमेदवार आहे इथं शिंदे गटातून शिवसेनेच्या, आणि त्यामुळे इथं काय मत विभागणीचा फटका वगैरे काय बसेल का असं?
हम्म, हम्म. हो हो. एकदा दहा पंधरा टक्क्याचा फरक पडणार.
हा.
प्रत्येक पक्ष ज्याचं त्याचं काम करू शक करा करत राहणार.
हम्म.
म्हणजे जिकडे तिकडे सगळी एकाच बाजूला मतदान जाऊ शकत नाही ना.
हम्म, हम्म.
प्रत्येकाला एकमेकाची टक्कर राहतच असते.
हम्म. नाही, पण तुम्ही आता सांगताय की भाजपचं आम्ही काम करणार किंवा भाजपचा उमेदवार, पण एक गावचा उमेदवार म्हणून त्याचं काय ते सहानुभूती मिळणार का किंवा गावातचा असल्यामुळे त्याला काय?
हा, थोडं गावचं थोडा बनल्यानंतर टक्का वाढणार, तो एक दो एक वीस पंचवीस टक्के जाणार.
बर.
हम्म.
पण असं लीड मिळणार नाही का मिळणार?
लीड लीड मिळणार नाही, लीड मिळणार नाही.
का?
कारण का तर आतापर्यंत त्यांचं गावात काय काम नाही उमेदवाराचं जास्त जास्त नाही आतापर्यंत.
बर.
मग आता इथून काम करतील ते बी, पुढच्या इलेक्शनला काय घडेल.
बर बर
आता तरी सध्या थोडस काम त्यांचं कमी असल्यामुळं आता त्या उमेदवाराचं काय आम्ही सांगू शकणार नाही.
बर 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 एकंदरीत आता जे दुर्गाताई अंकुशराव या आहेत त्या सध्या उमेदवार आहेत, त्यांचं काम आहे का?
हम्म. हो होय, त्यांचं पाठीमागच्या पाच वर्षात त्यांचं जवळजवळ पंचेचाळीस बावीस कोटी आहे या गावाला दिलेत त्यांनी.
बर बर
रस्ते दिलेत, देवळाला दिलेत, देवाचं मोठं काम चालू आहे, अं, भैरवनाथाच्या मंदिराचं, मारुती मंदिराचं झालं, ग्रामपंचायतीचं काम झालं.
हम्म. हम्म.
हे बऱ्याच निधीतून येऊन गावाचा भरपूर विकास झाला.
हम्म.
आणि गावात पूर्ण अं, ह्याच्यात ब्लॉकेज पडले.
हम्म.
अं, गावात कुठेही असं अं, दुर्गंधी नाही.
हम्म. काही लोकांच्याकडून आरोप केला जातो की विकास कामच नाही, ठप्प जाईल.
आता आता कसं होतंय, ज्याला विकास करायचाच नाही त्यांनी खोटं बोलणारच आहे तो.
हा. बर बर
बरं, आता खोटं बोलून जनतेला कळणार आहे, जनता ओळखते, जनता सुज्ञ, अं, अडाणी राहिले नाही कोण, सगळे सुज्ञ झाले.
हम्म, हम्म. बर, म्हणजे विकास कामं आहेत.
विकास कामं भरपूर आहेत दुर्गाताईची.
बर बर अं, विरोधकांच्याकडून आरोप असा पण होतोय की धाक दडपशाहीच्या जोरावर.
हो, हे काही सुद्धा नाही तसले दात दडविषय नाही ना काय नाही.
हा.
आता आमचं गाव, आम्ही जवळजवळ माझं पंचावन्न वर्ष वय आहे.
हा.
आता त्यांची पाच वर्ष इथं कोण शिवी, कुठं भांडण, कुठले शिवी घाल सुद्धा नाही, हे काय नाही.
बर बर हा
आमचा काय कार्यकर्ते गेले, त्यांचं कार्यकर्त्याची कामं लगेच होते.
बर.
त्यांनी लगेच नोटीस बोर्डावर त्यांच्या लेटर पॅडवर लगेच लिहून देतात, बाबा हे करा ते करा.
बर बर
आणि अं, कसं आहे, नेत्याचं सुद्धा थोडस वचक असल्याशिवाय सुद्धा अधिकारी काम करत नाही.
हम्म हम्म.
त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर लगेच काम होतंय.
हम्म.
त्यांचं लेटर पॅड बघितलं, पत्र बघितलं, काम होऊन जातंय.
बर. ह्या ज्या अशा चर्चा करते ह्या लोकांना तुम्ही काय आव्हान करा?
आता खोटं बोलणाऱ्याला काय त्याच्या आपण तोंडाला काय कुलूप लावू शकणार नाही.
हा.
आणि कसं असतंय, सगळी कुत्री जरी भुंकत असली तर चावणारी एकच असते.
बर बर हा
हा, तर किती कुत्रे असे भुंकतील, त्याला काय आपण त्याच्या तोंडाला हात हात लावू शकणार आहे का?
हा.
तर आता ती खरीच जातीवंत मालकांना सांभाळायची कुत्री व्यवस्थित भुंकणार, आणि जे फिरतं कुत्रा ते दगड उचलय पळून जाणार.
हम्म हम्म. बर बर
हं, असा प्रकार होत असतोय.
बर म्हणजे आता काय काय ठरवलंय तुम्ही आता?
आम्ही सर्व आमच्या जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतदान भाजपला होणार.
हा. भाजप.
दुर्गाताई अंकुशराव, पांढरे मॅडम, ज्योती पांढरे पांढरे मॅडम.
बर बर हा त्यांनाच होणार.
हम्म. हो.
मामा, निवडणूक लागली आहे जिल्हा परिषदची, कसं आहे काय वातावरण?
हा. वातावरण चांगलं आहे.
कोणाला आहे?
कंबळ.
कमळ का हो?
हा. गुरगा गुरगा हा, गुरगाताई आणि अंकुशराव ह्या चिन्हाला कंबळ शिक्का मारून विजय करा.
दुर दुर्गा हा. हा.
बर, का हाय ते काम?
हा.
काम आहे ते का?
काम आता काम काय, कामची कामं संपलेली आहे ती.
हा?
आता बाकीची जी कामं आहे ती ही बाकीची म्हणजेच माझी आहे ती.
बर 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 बर.
हा, तर हे आतापर्यंत कोणीच ह्याला आज समजा आम्हाला कोण आहे माहिती आहे का? त्या मोदीनच.
हा.
मोदीमुळं आज महामंडळामध्ये महाराष्ट्र सगळ्यात फिरतोय मी.
बर.
फुकट कोणी केलं? मोदीने केलं.
बर.
त्याच्यावरच फिरतोय आणि त्याच्यामुळे बाकीचे काय नाही, फक्त एकच ज्याचं माप भरले त्याचं सांडणार.
हा. हा.
आणि सत्य एक सांगतो, कौरव पांडवाचं युद्ध होतं.
हा. हा.
कोणाचं? कौरवाचं पांडवाचं. मग आजची दशराष्ट्राला शंभर पोरं, पंडुराजाला पाचच पोरं, शंभरातला एक राहिला नाही देवाला आहे, पाच जणांचा एक गेला नाही.
हम्म हम्म.
ही महाभारताची कथा आहे.
बर.
तसं आता ही काय माहिती आहे का, जोपर्यंत माप भरत नाही तोपर्यंत ती खातच असतो.
बर.
माप भरल्यावर चालणार आणि विजय आपला होणार आहे, त्यात काय.
कोणाचा विजय होणार?
विजय व्हायचा आपला जण.
आपला कोणाचा?
आता त्याची नाव मला लगेच भाजपचाच.
चिन्ह भाजपचा का?
हा, मग आता ही कंबळ कमळावरच आम्ही बघणार का, म्हणजे ती तकडे बघत नाही आम्ही.
हा.
कंबळ आहे त्याचा आम्ही शिका मारणार.
बाकीच बी आहे ती.
बाकीची दुनिया सुद्धा तकडं काय नाही.
अहो, तुमच्या वयातली माणसं पंजा राष्ट्रवादी म्हणत होते, तुम्ही कमळ कसं काय म्हणताय?
हा.
आम्ही कमळच म्हणणार.
हा?
ते काय जर त्यांनी म्हणलं तर काय नाही, हे सगळे आम्ही वाहत चंद्रभागेला जाऊ दे म्हणणार, आंघोळीला पाण्याला.
बर बर.
बाकीच्याकडे काय नाही. आणि सगळी काय माहिती आहे का, आमची लोक कमळाशिवाय बाकीचे बघत नाही दुसरी काय.
बर बर बर.
एक सांगतो महाराज, आता ती काय सांगण्याची परिस्थिती नाही, माझ्या अंगात येत नाही काय नाही. जे शब्द देतो मी काय करू शकत नाही, पण भगवंत शब्द पुरा करू शकतो.
बर.
त्याच्यापेक्षा मला दुसरं काय सांगता येत नाही. आणि
मोदीनं महागाई वाढवली म्हणते ती.
हा,
मोदीनं महागाई लय वाढवली म्हणते.
हे तर काय कुणी काय, हे बघा, जेवण असते, जेवण असते, ज्याला पचत नाही ते म्हणणारच मग वाढत नाही, आणि ज्याला पटते त्याला हे करणारच की.
हा. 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 हा.
आज समजा मी मागा आता तुम्हाला सांगितलं राम मंदिराचं हे काय फक्त आतापर्यंत कुणी केलं नाही तेवढं केलंय मोदीने केलं.
कुणी केलंय? हा.
मोदीने केल्यामुळे नाही तर काय नाही, मसूद होती रामायण ठिकाणी, हे सगळे करून त्यानं इतका आनंद.
हा.
आणि आज सांगतो तुम्हाला, एक नंबर मिलिटरी, दोन नंबर वारकरी समाज, ह्याच्यापेक्षा दुसरं कुणी सुद्धा काय करू शकणार नाही. मग त्याचं ब्रह्मदेव होम, ब्रह्मदेवाचा बाप जरी आला तरी काय होऊ शकत नाही. तर काय हे आपण विजयच होणार,
कोणा कोणाचा?
कोणाचा?
कमळाचा होणार.
कमळाचा का?
हा, आम्ही दुसऱ्याच म्हणणारच नाही.
बर बर बर, ठीक आहे.
हा, आम्हाला दुसरे नाव, आम्ही काय नाव इतकं हे आहे काय आता.
बर.